आजकाल असे शेतीत राबणं लय कठीण झालंय का. एक तर दुष्काळ येतोया, नाहीतर पावसानं पिकाचं नुकसान होतंया. त्यात ते नवीन तंत्रज्ञानाचं आपल्याला काय कळत बी नाही आणि शिकायचं म्हणलं तर आपल्याकडं पैका बी नाही. तूच बघ की, हा कोणाचं तरी आहे का ध्यान आपल्या शेतकऱ्यांकडं?
अरे दोस्ता, नको काळजी करूस. आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घोषित केलेली लाडका शेतकरी योजना आहे की. ही योजना आपल्यासारख्या शेतकऱ्यांसाठीच आहे रे.
हो बरोबर. शिंदे साहेबांचं सरकार तुमच्यासारख्या मेहनती शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही योजना शेतकऱ्यांचं जीवनमान सुधारण्यासाठी आहे. आधुनिक तंत्रज्ञान वापरून शेती करणं आता सोपं होईल.
अरे पण हे असल्या तंत्रज्ञानाचं आपल्याला परवडेल का? ते वापराय कसं शिकायचं आणि?
अहो, सरकार शेतकऱ्यांना आर्थिक मदत तर देतच आहे, पण त्याचबरोबर आधुनिक शेतीच्या तंत्रज्ञानासाठी प्रशिक्षणाची सोयही केली आहे. आता ट्रॅक्टर, सिंचन साधनं, पाणी पंप हे खरेदी करायला शासकीय मदत मिळेल. आणि हो, नवीन तंत्रज्ञान शिकवण्यासाठी कार्यशाळाही घेतल्या जात आहेत.
हे तर लई झाक झालं. यामुळं आपल्याला कमीत कमी खर्चात अधिक उत्पादन काढता येईल आणि पावसा पाण्यावर अवलंबून राहायची गरज बी नाही.
लाडका शेतकरी योजनेचा उद्देश शेतकऱ्यांच्या हातात तंत्रज्ञानाचा नवा मार्ग देणे आहे. आधुनिक साधनांच्या मदतीने कमी पाण्यात जास्त उत्पादन मिळेल, खर्चात बचत होईल, परिणामी शेतीचं कर्ज कमी होईल.
हे बघला का, आता आपल्याला पावसा पाण्यावर अवलंबून राहायची काय बी गरज नाही. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या या मदतीमुळे मी आता माझ्या शेतातून सोनं पिकवू शकतो, सोनं. हे शिंदे साहेब खरंच शेतकऱ्यांचा खरा नेता आहेत.
हो, अगदी. शेतकऱ्यांच्या हितासाठी अशा योजना आणणं आणि त्या प्रभावीपणे राबवणं हेच शिंदे साहेबांचं ध्येय आहे.